आपण आज बऱ्याच दिवसातून रेसिपी बनवणार आहे बारीक माशाची. चला तुम्हाला पण
रेसिपीसाठी लोळे मळ्या आणि वाम मासा पण आणला आहे. हे कटिंग करून आणलं आहे डायरेक्ट तिकडूनच, गावातून साफ करून आणलं सगळं आता तर चला पहिले धुवून घेऊ.
बनवायचं. तर आपले मासे घेतले टोमॅटो, कांदा, मिरची.
आपण झाले
तर आपण आता एक कापून घेऊ.
आपले झाले कापून, लांब लांब कापल्यात. मिरची एकदम उभी चिरली.
आपण एवढेच मसाले घेतल्यात. आता आपण कांदे टाकून घेऊ, कांदे आणि टोमॅटो. तर आता टमाटे आणि कांदे तर आल्यात. आता थोडा वेळ अजून भाजू दे आणि मग त्याच्यात आपण तेल सोडू, कारण की तेल सोडू आणि मग त्याच्यात आपण मिरची टाकू आणि ते परत तेलात पण शिजू द्यायचे.
कांदे आणि टमाटे
आता यात आपण मिरची टाकून घेऊ. बघू शकताय कांदे आणि टमाटे पूर्णपणे शिजल्यात. आता आपण मिरची पण टाकून घेतली. आता आपण कांदे, टमाटो आणि मिरची शिजल्यात, त्याच्यात मसाला टाकून घेऊ. टाकून झालं आपलं. आता तो 5-10 मिनटं शिजू द्या. भरपूर कलर पण आला आहे आणि एकदम मस्त. आता आपलं मसाला शिजला आहे, भरपूर कलर पण आला आहे आणि एकदम मस्त, एकदम मस्त कलर आला आहे मसाल्याला. तर आता याच्यात आपण मासे टाकून घेऊ शिजायला. मासे टाकून झाले आहेत आपले. आता कालून घेऊ याला. ते मासे कालून झाले आहेत. आता हे आता शिजू द्यायचे. कलर आला तुम्हाला दाखवतो कसा कलर येतो. तर आपलं झालं आहे रेसिपी. आता झाकून टाकायचं शिजायसाठी. टाकलं हे. आता फक्त शिजायची वाट बघायची आणि मग थोडं टाईम वाट बघणार आपण, जास्त टाईम नाही, कारण की बारीक मासे त्याच्यामुळे जास्त टाईम वाट बघ काढून झालं आहे.
आपलं झाकण नाही.
बघू शकते जबरदस्त मिरची मसाला कमी वापरला आपण, मिरची पावडर आणि बनवला आहे जबरदस्त.
मिरची टाकली.
आता झालं आहे रेसिपी आपली तयार.
बघू शकता हे रेसिपी एकदम जबरदस्त मळे मासे आहेत, एकदम जबरदस्त जबरदस्त झाली रेसिपी एकदम भारी झाली एकदम. तर चला आता रेसिपी तर झाली, तुम्हाला दाखवलं रेसिपी कशी बनवतात आपली घरची रेसिपी.
व्हिडिओ आवडला असेल.
तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा आणि फॉलो तर नक्कीच करा, कारण की तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ.